आजचा दिवस गुहा परिसरासाठी शोककुल ठरला. नगर महामार्गालगत असलेल्या हॉटेल साई सुंदरमध्ये काम करणाऱ्या एका तरुणाने आयुष्याचा शेवट गळफास घेऊन केल्याची धक्कादायक घटना मंगळवारी उघडकीस आली. मृताचे नाव गणेश शिवाजी अदमाने, वय वर्ष 34, राहणार उरली देवाची हवेली, पुणे असे असून तो अनेक दिवसांपासून येथे मजुरी करत होता. मात्र नेमकं कोणत्या विवंचनेतून त्याने हा टोकाचा निर्णय घेतला याचा तपास अद्याप सुरू आहे. घटना उघड होताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आपला गणेश असं कसं करू शकतो, हा प्रश्न त्यांच्या सहकाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आणणारा ठरला. माहिती मिळताच पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण बागुल घटनास्थळी दाखल झाले. रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांच्या मदतीने मृतदेह शवविच्छेदनासाठी राहुरी ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आला. संपूर्ण घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजय सरोदेसह विलास खोडके.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.